नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज म्हैसाळ विस्तार योजनेची 65 गावं आणि टेंभूची 4 गावं यासाठी लढा उभा करायचं ठरलं आणि या लढ्याचं नेतृत्व माजी आमदार आदरणीय जगताप साहेबांनी करावं हे सर्वांमध्ये ठरलं आणि त्यांनी ते मान्य केले. आज त्यांचा पक्ष सत्तेत असताना देखील या तालुक्याच्या विकासासाठी जगताप साहेब आपल्याबरोबर आहे, त्यांनी ते स्वीकारलंय. आज पश्चिम भागातील सर्व पक्षाचे सर्व नेते मंडळी, पूर्व भागातील 65 गावातील मंडळी, सर्व पत्रकार बंधू, सर्व मीडियाचे प्रतिनिधी आज येथे उपस्थित आहेत. वास्तव या 65 गावात ही जी म्हैसाळ विस्तार योजना आहे ही जयंतराव पाटील साहेबांनी मंजूर केले ते मिनिस्टर असताना, परंतु आज निम्म्याचं मुख्य लाईनचं टेंडर निघालेलं आहे. अजून 50% वितरित आहेत, त्यांचं टेंडर निघालं नाही आणि त्यांचं टेंडर काढावं. एकाच वेळेला तालुक्यातील सर्वच्या सर्व ही जी 65 गावाच्या 65 गावाचं काम चालवावं ही या पाठीमागची राष्ट्रभूमिका आहे. परंतु आज आपल्या तालुक्यात वेगळं चाललंय. एकदा सर्व पक्षी जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं ठरलं असताना कोण बी उठतोय गावात माझा बंद रस्ता अडवतोय, पाण्यासाठी संघर्ष करतोय, हे अतिशय चुकीचं आहे. एकदा ठरलंय जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं आहे. ठीक आहे, तुमचं काय म्हणणं आहे, काय तुम्हाला अडवायचं आहे, रस्ता रोखायचा आहे, आपलं धोरण ठरलं त्याप्रमाणे जगताप साहेबांनी भेटा, त्याचं नियोजन करूया. नसेल तर आता 50 वर्ष करून आणि बोंबलत बसा 50 वर्ष. आज ही जी जुनी म्हैसाळची योजना आहे त्या योजनेला 480 TMC पाणी आहे. नवीन विस्तारितला 5 TMC.